शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा 26वा वर्धापन दिन नुकताच पुण्यात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात जयंत पाटील व रोहित पवार यांच्यातील शीतयुद्ध पुन्हा एकदा जगासमोर आले. प्रदेशाध्यक्ष पदाच्या जबाबदारीतून मला मुक्त करा, अशी विनंती जयंत पाटलांनी स्टेजवरून केली. त्यानंतर मात्र चर्चा सुरू झाल्या. जयंत पाटलांनी 7 वर्षे आपल्या पदाला इमाने इतबारे न्याय दिला असताना असा अचानक धक्कादायक निर्णय का घेतला, हा प्रश्न राष्ट्रवादीच्या सच्च्या कार्यकर्त्यांना पडला. त्यात एका गटातून जयंत पाटलांनंतर प्रदेशाध्यक्ष पदासाठी खासदार निलेश लंके हेही दावेदार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. या चर्चेनंतर खरं तर निलेश लंके हे प्रदेशाध्यक्ष होतील की नाही या प्रश्नापेक्षा निलेश लंके रोहित पवार यांचं जमेल का हा प्रश्न पुढे येऊ लागला. नगर जिल्ह्यातील शरद पवार गटाचे हे दोन्ही नेते एकत्र दिसत असले तरी रोहित पवार लंकेंपासून दोन हात लांब राहत असल्याचे काहींचे म्हणणे आहे. त्यात जर निलेश लंके यांना प्रदेशाध्यक्ष पदाची संधी दिली तर या दोन्ही नेत्यांमध्ये जास्त फाटेल असेही काहींचे म्हणणे आहे. नेमका कसा आहे प्रदेशाध्यक्ष पदाचा काटेरी मुकुट, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. ज्येष्ठ नेते जयंत पाटील हे गेल्या 7 वर्षांपासून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष राहिले आहेत. या 7 वर्षांच्या काळात लोकसभा, विधानसभा यासारख्या महत्त्वाच्या निवडणुकीत त्यांनी पक्षाचे नेतृत्व केले. अगदी अडचणीच्या काळात त्यांनी शरद पवार गटाला नवी उभारी दिली. परंतु लोकसभेतील निवडणुकीच्या विजयानंतर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व युवा आमदार रोहित पवार यांच्यात कोल्ड वॉर रंगले. लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाला मिळालेला नेत्रदीपक विजय हा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या नेतृत्वामुळे मिळाला असं त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. तर दुसरीकडे रोहित पवारांनी काढलेल्या यात्रेमुळे लोकसभेत विजय मिळाला असं रोहित पवारांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. झालं यावरूनच राष्ट्रवादीतील या दोन गटात कलह वाढला. गेल्या वर्षी म्हणजे 2024च्या वर्धापन दिन कार्यक्रमातही रोहित पवार जयंत पाटील वाद ठळकपणे जाणवला. पक्षाचा हा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे काहीसे नाराज दिसले. आपल्या भाषणात ते म्हणाले होते की काही लोक माझ्या अध्यक्षपदाचे महिने मोजत आहेत, मात्र मला केवळ 4च महिने द्या, राज्यात सरकार आणू, त्यानंतर मी स्वतः नमस्कार करणार आहे. माझ्याबद्दल काही तक्रारी असतील तर थेट शरद पवारांच्या कानात सांगा, त्यांनी 2 कानशिलात दिल्या तर त्या मी घेईल, उगाच कशाचीही जाहीर वाच्यता करू नका. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर रोहित पवार यांच्याविषयी संघर्षातही न डगमगणाऱ्या युवा नेतृत्वाचा उदय अशी पोस्टरबाजी त्यांच्या गटाच्या कार्यकर्त्यांनी केली होती. तर दुसरीकडे विजयाचा सेनापती अशी पोस्टरबाजी जयंत पाटलांच्या कार्यकर्त्यांनी केली होती. या दोन्ही नेत्यांमधील हे कोल्ड वॉर त्यानंतर राज्यभर गाजले. विशेष म्हणजे शरद पवार किंवा सुप्रिया सुळे यांनी लक्ष घातल्यानंतरही ते दिवसेंदिवस वाढत गेले. राष्ट्रवादीत सारे काही अलबेल नाही हे गेल्या आठवड्यात झालेल्या राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनातही जाणवले.
परंतु आताची महाराष्ट्रातील परिस्थिती पाहता शरद पवार हे प्रदेशाध्यक्षपद युवा नेतृत्वाकडे देतील अशा शक्यता वाढल्या आहेत. राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदासाठी जी काही 4-5 नावे चर्चेत आहेत, त्यात नगर दक्षिणेचे खासदार निलेश लंके यांचेही नाव काही जणांकडून घेतले जात आहे. आता या चर्चेनंतर काही प्रश्न समोर आले आहेत. खासदार निलेश लंके खरंच प्रदेशाध्यक्ष होतील का? झाले तर रोहित पवारांशी त्यांचे जुळेल का? निलेश लंके हे नगर दक्षिणेचे खासदार आहेत, तर रोहित पवार हे त्याच मतदारसंघातील कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. खासदार होण्यापूर्वी लंके हे पारनेरचे आमदार होते, परंतु राष्ट्रवादीत फूट पडल्यावर त्यांनी अजित पवार गटात सहभागी होत शरद पवारांना धक्का दिला होता. निलेश लंके आणि रोहित पवार यांच्यात तेव्हापासून खरं तर मनमुटाव वाढला. त्यानंतर 2023 साली पारनेरमधील भाऊबीजेच्या कार्यक्रमात रोहित पवारांनी लंके यांचे कट्टर विरोधक असलेल्या माजी नगराध्यक्ष विजय आवटी यांना लॉन्च केले. पारनेरच्या त्या कार्यक्रमाचे सर्व नियोजन विजय आवटींकडे दिले. हा डाव निलेश लंके यांना आव्हान देण्यासाठीच होता. विशेष म्हणजे या कार्यक्रमात रोहित पवारांनी स्वतः गाडी चालवत विजय आवटी यांना कार्यक्रमस्थळी आणलं होतं. या प्रकाराची चांगलीच चर्चा रंगली. निलेश लंके यांना शह देण्यासाठीच रोहित पवारांनी हे सर्व केल्याच्या चर्चा त्यावेळी रंगल्या होत्या. त्यानंतर रोहित पवारांचे कट्टर विरोधक असणाऱ्या प्राध्यापक राम शिंदे यांच्या गाडीचे सारथ्य करून निलेश लंके यांनी रोहित पवारांना अनौपचारिक चॅलेंज दिले. राम शिंदे यांच्या दिवाळी फराळ कार्यक्रमात निलेश लंके हे राम शिंदे यांच्या गळ्यात गळे घालताना दिसले. रोहित पवारांसाठी हा धक्काच होता. लंके पवार यांच्यातील शीतयुद्ध त्यानंतर अनेक प्रकरणात दिसले, परंतु पुन्हा परिस्थिती बदलली. निलेश लंके यांनी लोकसभा निवडणूक लढविण्यासाठी अजित पवारांची साथ सोडून शरद पवारांचा हात पकडला. त्यावेळीही लंके यांच्या पक्षप्रवेशाला बराच विलंब लागला होता. हा विलंबही रोहित पवार यांच्यामुळेच झाल्याच्या चर्चा त्यावेळी रंगल्या होत्या. निलेश लंके हे रोहित पवारांना शरद पवार गटात नको आहेत का, हा प्रश्न त्यावेळी विचारण्यात आला होता. काही दिवसांनी ही परिस्थिती बदलली व लंके शरद पवार गटात येऊन त्यांनी खासदारकीही मिळवली. रोहित पवार हे शरद पवारांचे नातू असले तरी निलेश लंके यांनी गेल्या काही महिन्यांपासून शरद पवारांच्या मनात एक वेगळे स्थान निर्माण केले. शरद पवार व सुप्रिया सुळे यांचे विश्वासू नेते म्हणून निलेश लंके यांची ख्याती वाढली आहे. निलेश लंके यांची राष्ट्रवादीत वाढलेली क्रेज रोहित पवारांना धोकादायक ठरण्याचा अंदाज काहींनी बांधलाय. काही दिवसांपूर्वी नगर येथील वैद्यकीय महाविद्यालयाच्या मुद्द्यावरूनही रोहित पवार व निलेश लंके यांच्यात काहीसा मनमुटाव जाणवला. वैद्यकीय महाविद्यालय हे नगर शहरात व्हावे असा आग्रह निलेश लंके यांनी धरला, तर हे महाविद्यालय आपल्या पाठपुराव्यातून मंजूर झाल्याने ते कर्जत जामखेडमध्ये व्हावे असा आग्रह रोहित पवारांनी धरला. या दोन्ही नेत्यांच्या वक्तव्यात विरोधाभास जाणवला. आता हे एवढं सगळं सुरू असताना रोहित पवार हे निलेश लंके यांना खरंच प्रदेशाध्यक्ष होऊ देतील का, हा खरा प्रश्न आहे. निलेश लंके यांना प्रदेशाध्यक्ष होण्यासाठी रोहित पवार हेच सर्वात मोठा अडथळा आहेत असे काहींचे म्हणणे आहे. मित्रांनो, निलेश लंके खरंच प्रदेशाध्यक्ष होतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.